नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हा हा
श्रद्धांजली अर्पण करून मग हे
हा, करा करा, ठीक आहे.
मध्ये जी निंदनीय घटना घडलेली आहे, एका 4 वर्षाच्या मुलीवर भयानक माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडलेली आहे, त्या घटनेचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी आज निषेधाचा कार्यक्रम या वळसंग गाव बंद ठेवून आयोजित केलेला आहे. तरी आपण या सर्वांनी एक 2 मिनिटं शांत राहून त्या मुलीला, तिच्या आत्म्याला समाधान लाभावं, तिला मुक्तिता मिळावी म्हणून आपण भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतोय.
ते जाऊ दे की.
सर्वांनी त्यासाठी 2 मिनिटं शांत उभं राहायचं आहे.
या की खाली.
आता इथे एवढा
कवळाभर पिशा ठेवून काय फायदा काय?
आरामशीर. तर ग्रामपंचायतीने जे निवेदन दिलेलं आहे प्रांत साहेबांनी, ते निवेदन आपल्याकडून मी वाचन करतो. निवेदनात ग्रामपंचायत कार्यालय वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय प्रांताधिकारी जत, जिल्हा सांगली. विषय: मौजे करजगी, तालुका जत येथील 4 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या खुनी नराधमाला त्याचा चौरंग करून कठोरात कठोर शिक्षा होण्याबाबत हा विषय आहे. संदर्भ: सरपंच व सर्व ग्रामस्थ, वळसंग, तालुका जत. महोदय, वरील विषयाला अनुसरून आपणास विनंती करत आहे. मौजे करजगी, तालुका जत येथील 4 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून खून करण्याचा निंदनीय प्रकार घडला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. या घटनेचा निषेध करावे तितके कमी आहे. या घटनेतील नराधमाला कठोरात कठोर शिक्षा होण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालावधीत महिलावर कोणी अत्याचार केले तर त्याचा चौरंग केला जात आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांना आदर्श मानणारा आहे. छत्रपती शिवरायांनी समाजविघातक कृत्य करणाऱ्या तशी कडक शिक्षा दिली, तशीच शिक्षा करजगी प्रकरणातील दोषीवर करावी. दोषीवर तात्काळ कारवाई करून समाजकंटकावर जरब बसवावी, ही नम्र विनंती. अशा प्रकारचं अशा पद्धतीचं निवेदन आता प्रांताधिकाऱ्याला आपण नेऊन देणार आहोत.
बसवा बसवा, त्याच्याबरोबर बसवा.
सर्वांच्या लक्षात घटना आलेली आहे.
नाही, नाल्यारोड्याचा माणूस आहे, त्याला त्रास
बोला, बोला तुम्ही. बोला जाधव सर, बोला.
आपल्या जत तालुक्यामध्ये करजगीसारख्या गावामध्ये एका छोट्याशा की जी अजून बालिका आहे, की जिला अजून कोणत्याही प्रकारचं ज्ञान नाही, खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलीवरती त्याच गावामध्ये राहणाऱ्या एका नराधमानं अत्याचार केले आणि तिची हत्या करण्यात आली. तर आज आपला जो महाराष्ट्र आहे तो शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारानं चालणारा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि याच महाराष्ट्रामध्ये जिजाऊच्या ज्या लेखी आहेत, सावित्रीबाईच्या ज्या लेखी आहेत, अहिल्यादेवी होळकर यांच्या ज्या लेखी आहेत, म्हणजे आजच्या ज्या लहान मुली आहेत, महिला आहेत, त्या महिलांच्यावरती जे अत्याचार घडा लागलेले आहेत, तर हे याच्यासाठी सर्वांनीच त्याला प्रतिबंध घालावा यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. आणि विशेष करून शासनानं याच्यामध्ये लक्ष घालून असे जे काय चुकीच्या पद्धतीनं वागणारे जे नराधम लोक आहेत यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि अशा लोकांना शिक्षा झाली तरच समाजामध्ये एक चांगला संदेश जाणार आहे आणि असे जे समाज विघातक किंवा जी लोक आहेत यांच्या कृत्याला पायबंद बसणार आहे. आपण आपला सर्वांचं सुद्धा कर्तव्य आहे की आपण सुद्धा अशी जी गावात लोक आहेत त्या लोकांच्यावरती कारवाई होण्यासाठी किंवा या लोकांना वठणीवर आणण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करायला पाहिजे. ती पोलीस व्यवस्था असेल किंवा प्रांताधिकारी, तहसीलदार, जे काही आपल्या प्रशासनाचं संरक्षण करणारे लोक आहेत अशा लोकांच्यापर्यंत पोहोचून आपण सुद्धा आपल्या गावामध्ये ज्या मुली आहेत, महिला आहेत त्यांना जागृत करा आणि आपल्या ज्या काही लहान मुली असतात त्यांना समजावून सांगा की दुसऱ्याच्या गाडीवर जाऊ नका, ज्या शाळा शिकणाऱ्या मुली असतात. अगदी आज अशी समाजात व्यवस्था झाल्या की कुटुंबातल्या दुसऱ्या कुटुंब सोडून दुसऱ्या माणसाच्या गाडीवर जाणं किंवा दुसऱ्या माणसाच्या सोबत राहणं सुद्धा आज असुरक्षित राहिलेलं आहे. तर यासाठी आपण सुद्धा आपल्या गावामध्ये उद्बोधन करायला पाहिजे आणि आपल्या ज्या लहान मुले आहेत, आपल्या ज्या लेकी बाळे आहेत, आपल्या ज्या सुना आहेत यांच्या संरक्षणासाठी आपण सुद्धा या ठिकाणी कसोटीनं प्रयत्न करायला पाहिजे. आणि प्रशासनानं सुद्धा की या लोकांच्यावरती पायबंद बसवण्यासाठी किंवा करजगीमध्ये जी काय घटना झाली त्या घटनेला त्या लहान बालिकेला न्याय तर आता मिळणारच नाही, कारण लोकांची वाद सुद्धा अशा घटना घडू नयेत म्हणून असे जे नराधम आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यायला पाहिजे आणि समाजामध्ये अशी शिक्षा देणाऱ्याला, असे वागणाऱ्याला शिक्षा होते हा संदेश केला पाहिजे. आता आपण सगळेजण ग्रामपंचायत वळसंगच्या वतीनं प्रशासनाला आवाहन करूया. थांबतो.
ते झालेल्या 4 वर्षाच्या मुलीवरती जो कृत्य केलं त्याला कठोरात कठोर कारवाई करणे गरजेचं आहे. कारण अशा नराधमांना जर कारवाई नाही केली तर समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होईल. अशा कृत्य करणाऱ्या नामाला कठोरात कठोर कारवाई करून त्यांना चौकात आणून गोळी झाडावं असं आमचं निवेदन.
ओके.
वळसंग गावानं काल जाहीर केल्याप्रमाणे जाहीर दौडी दिलेली होती, त्या पद्धतीनं गावानं चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे. संपूर्ण गाव बंद ठेवलेलं आहे 2 वाजेपर्यंत आणि या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सर्व आव्हानाला साथ देऊन या ठिकाणी जमा झाला, त्याबद्दल मी प्रथमतः पोलीस खात्याचं, त्यांच्या प्रशासनाचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो ग्रामपंचायतीच्या वतीनं. त्याच पद्धतीनं आपण जे सर्व नागरिक मोठ्या संख्येनं सगळे शिक्षित लोक, शिक्षक सगळे लोक जे आला त्या ठिकाणी अधिकारी पदाधिकारी या सर्वांचे या ठिकाणी ग्रामपंचायत जय हिंद, जय भारत. ओके साहेब.